नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नमस्कार, मी विजय खुडे. शिक्षक मतदारसंघाची आता निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी एका भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उत्तर महाराष्ट्रातील शिक्षक हे आपले कायमस्वरूपी गुलाम असतील असं वक्तव्य त्यांच्या अ, भाषणातनं त्यांनी केलं. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो सर्व शिक्षकांच्या वतीने, कारण आचारसंहितेचं भान ठेवून आम्ही सर्व शिक्षक लोक तीव्र या ठिकाणी अ, त्यांचा निषेध व्यक्त करणार होतो, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी करतो आणि उरलेले माझे शिक्षक बांधव इतरही ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतील. कारण भारत स्वतंत्र होऊन आपण गुलामीतनं कधीच निघून गेलो आहेत, कारण इंग्रजांनी आपल्यावरती ज्या वेळेस राज्य केलं आणि त्याच वेळेस आपण त्या गुलामीतनं मुक्त झालेला असताना सुद्धा बाबासाहेबांच्या संविधानाने मला हा अधिकार दिलेला आहे की मी एक गुरु म्हणून ज्ञानदान करण्याचं काम त्यांच्या संविधानानुसार करतो, माझ्या पात्रतेनुसार करतो आणि कुठलाही प्राथमिक, माध्यमिक किंवा मोठ्या कॉलेजचा कुठलाही शिक्षक असेल तो त्याच्या वैयक्तिक शिक्षणानुसार, गुणानुसार आणि त्याच्या काबिलीनुसार तो त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करत असतो. तो कोणाचाही गुलाम नाही. आणि जर का शिक्षक आमदार आतापर्यंतच्या ज्या वेगवेगळ्या शिक्षकांच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही ब- संसदेसमोर किंवा तुम्ही त्या ठिकाणी विधान भवनामध्ये मांडायला पाहिजे. त्या कुठल्याही प्रकारच्या समस्या तुम्ही न मांडता असं वक्तव्य करता स्वतःला निवडून येण्यासाठी की शिक्षक हा तुमचा भावी आयुष्यासाठी गुलाम असेल. शिक्षक हा कधी कोणाचा गुलाम नव्हता आणि कोणाचाही गुलाम नसणार आहे. मी तुम्हाला ठणकावून सांगून तुमचा जाहीर निषेध करतो. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की जर का अशा प्रकारचे शिक्षक आमदार आपल्या समस्या पुढे नेण्याच्या ऐवजी आपल्याला गुलाम करत असतील तर आपण सर्वांनी त्यांचा तीव्र निषेध केला पाहिजे. मी माझ्या शिक्षक आणि मतदारसंघातील जेवढेही काही पदवीधर अ, युवक आहेत, मतदार आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण या सर्व या घटनेचा निषेध केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.